शनिवारी मध्यरात्री पुण्यातील FC road येथे असणाऱ्या L3 या क्लबमध्ये मध्यरात्री उशिरापर्यंत पार्टी सुरू होती आणि ह्या पार्टीचे व्हिडिओज जे आहेत ते सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आता pune पोलिसांकडून यावर कारवाई केली जाते. यामध्ये आतापर्यंत एकूण 9 जणांवर गुन्हे दाखल केले असून 8 जण जे आहेत ते आता सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांना खरं तर आज pune सत्र न्यायालयात हजर देखील करण्यात येणार आहे. या सर्व प्रकरणामध्ये आतापर्यंत 2 अंमलदार तसेच 2 पोलीस अधिकारी जे आहेत त्यांना देखील निलंबित करण्यात आलेलं आहे. खरं तर मध्यरात्रीपर्यंत ही पार्टी सुरू होती आणि या पार्टीमध्ये अल्पवयीन मुलं असल्याचं देखील सध्या सांगितलं जातं आहे. याची माहिती देखील आता समोर येते, त्याचा देखील पोलीस तपास करत आहेत. मात्र यामध्ये ड्रग्सचं सेवन देखील झालं असल्याचं सांगितलं जात आहे आणि जर ड्रग्सचं सेवन झालं असेल तर खरं तर या पार्टीला आता 24 तासांहून अधिक काळ उलटून गेलेला आहे आणि जर त्यांना हे सिद्ध करायचं असेल की हे जे अल्पवयीन मुलं होती किंवा जे मुलं या पार्टीमध्ये होते त्यांनी ड्रग्ज सेवन केलेलं, तर यांच्याकडे असे कुठलेही पुरावे नसतील किंवा या मुलांची जरी तपासणी केली, चाचणी केली तर यांच्या रक्ताच्या नमुन्यांमध्ये जर पाहिलं तर हे ड्रग्ज घेतल्याचं खरं तर निष्पन्न होणार नाही. आणि अजून देखील pune पोलीस जे आहेत ते या पार्टीमध्ये आलेल्या मुलांचा जो आहे तो तपास करत आहेत. खरं तर या पार्टीमध्ये 50हून अधिक मुलं जी आहेत ती होती असं देखील सांगितलं जात आहे. नेमकी याबाबतची अधिकची काय माहिती आहे जाणून घेऊयात परिमंडळ 1 चे पोलीस उपायुक्त संदीपसिंग गिल यांच्याकडून.
कालची जी घटना काल सुद्धा त्याबद्दल आम्ही बाईट दिली होती. FC रोडला जे L3 नावाचा एक बार आहे त्या ठिकाणी उशिरापर्यंत लीगल परमिसिबल लिमिटचे बियॉन्ड चालवण्यासाठी त्याच्या विरुद्ध काल एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी 162/2024, त्यामध्ये भारतीय दंड संहिताची कलम 188, त्याचबरोबर भारतीय दंड संहिताची कलम 120 ब आणि त्याचबरोबर महाराष्ट्र दारूबंदी प्रतिबंध अधिनियम जे आहे त्याची कलम आहे 65 E, 77, 79, 82 आणि 83, त्याचबरोबर बॉम्बे पोलीस ॲक्टच्या 33(1) W हा कलमाच्या खाली सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा जे आहे ते 9 आरोपीचे विरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आरोपी जे आहे, जसा काल पण सांगितला होता की त्यामधनं 2 मूल मालक आहे, संतोष विठ्ठल कामठे, सचिन विठ्ठल कामठे. त्या 2 मूल मालकाने ज्यांना पुढे अग्रीमेंट करून ऑपरेशनल करण्यासाठी ज्यांना कॉन्ट्रॅक्टवर दिलेला होता, त्यामध्ये उत्कर्ष कालिदास देशमाने, जोगेंद्र गेरासे आणि रवी महेश्वरी म्हणून 3 इसम आहे. आणि त्याच्याबरोबर त्याचा मॅनेजर आहे मानस मलिक, त्याचबरोबर तो DJ चालवणारा तिथला दिनेश मानकर आणि त्या हे सगळे इव्हेंटला ज्यांनी काल रात्री ऑर्गनाईज केला उशिरा, हे जे बार चालवणारे आहे, त्याच्याबरोबर मिळून ज्यांनी ऑर्गनाईज केला अक्षय कामठे, ते अजून एक रोहन राजू गायकवाड आहे, तो पण ऑर्गनायझरमध्ये त्याचा सहभाग होता. तर ते हा 9मधना 8 जे आरोपी आहे त्यांना सध्या ताब्यात घेण्यात आलेलं आहे, त्यांना अरेस्ट करण्यात आलेलं आहे. त्यांना आज माननीय कोर्टाचे समोर पेश करण्यात येणार आहे. तर सध्यापर्यंत झालेली चौकशीमध्ये ह्या माणसाने कसा कसा रोल काय होता, कोणी ऑर्गनाईज केला आहे आणि किती वाजता ते आले, किती वाजता गेले, असे प्रकारची जे प्राथमिक माहिती आहे मला प्राप्त झालेली आहे. पुढचा तपास जे आहे ते सध्या चालू आहे.
ड्रग्ज घेणारे मुलं कोण होते ते
सर, या प्रकरणात जे
ड्रग्सच्या
पकडले गेलेत का?
पार्टी करणारे.
जे ड्रग्ज सेवन करत होते
व्हिडिओबाबत काही पुष्टी झाली आहे का?
हो, जे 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 व्हिडिओ आपल्याला त्यामध्ये दिसते, व्हिडिओचा पार्ट म्हणून दिसते, त्याबद्दल ते इन्व्हेस्टिगेशन सध्या चालू आहे.
त्यांच्याबद्दल काय माहिती मिळाली?
हे जे लोकाला आता अटक करण्यात आलेलं आहे त्या लोकांकडून तीच विचारपूस चालू आहे की नेमके ते व्हिडिओमध्ये दिसणारे माणूस कोण आहे, त्याचे आम्ही लीडमध्ये आहोत आणि जसाही तो आमच्या ताब्यात आले त्याच्याकडून अधिक विचारपूस करून असे प्रकारचे जे काही पुरावे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले आहे, ज्या ठिकाणी आम्ही पंचनामा केला होता त्यांना पण सुद्धा आम्ही सील करून CA तपासणीसाठी पाठविणार आहे. जे काही आपल्याला तपासामध्ये निष्पन्न झाला त्याचे आधारावर ते जे आहे ते NDPS किंवा संबंधित कलमाच्या खाली जे आहे कारवाई केली जाणार आहे.
अल्पवयीन होते का त्या पार्टीमध्ये?
अल्पवयीनबद्दल आता ही आधी कसे कोणत्या दुसरे एक ठिकाणी होते, दुसरे कोणीतरी बार रेस्टॉरंटमध्ये होते आणि तिकडे ते या ठिकाणी त्याची एंट्री त्यांनी खूप इन्फॉर्मल पद्धतीने केली आहे, कारण वेळाचे उशिरा केलेली आहे. मग तसे प्रकारच्या त्यांनी ते रेकॉर्ड वगैरे काही कलेक्ट केला नाही आहे, जसा की आधार कार्ड ज्या वयचा जे प्रमाणपत्र आहे. परंतु या अगोदर ते ज्या ठिकाणी होते तिकडचा आम्ही गोळा करीत आहोत. तिकडनं जर आम्हाला असे प्रकारची माहिती मिळाली की कोणी अल्पवयीन जे मुलगा आहे तिथे या कोणी इसम आलेला आहे तर त्याबद्दल कारवाई करण्यात येईल.
एकूणच यामध्ये आता 9 जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, 8 जण ताब्यात आहेत. यामध्ये नेमकी आता काय सुनावणी होईल, आज सत्र न्यायालयात त्यांना हजर करण्यात येणार आहे, नेमकी काय सुनावणी होतीये हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.